Prayagraj भारतातील एक महत्त्वाचं तीर्थक्षेत्र. हिंदू धर्मात विशेष महत्त्व असलेल्या दुर्मिळ अशा MahaKumbh मेळ्याची सुरुवात प्रयागराजमध्ये आजपासून झाली आहे. गंगा, यमुना आणि सरस्वती या नद्यांच्या संगमावर 13 जानेवारी ते 26 फेब्रुवारी या दरम्यान MahaKumbh मेळा हा हिंदूंचा धार्मिक उत्सव साजरा केला जाणार आहे. परंतु या वर्षीचा कुंभमेळा हा निव्वळ कुंभमेळा नसून तो MahaKumbh मेळा आहे. 144 वर्षातून एकदा येणारा हा दुर्मिळ क्षण. दुर्मिळ ग्रहस्थितीमुळे यंदाच्या MahaKumbh मेळ्याला विशेष महत्त्व प्राप्त झालं आहे. जगातील सर्वात मोठा धार्मिक मेळा असं कुंभमेळ्याचं वर्णन केलं जातं. दर 12 वर्षांनी हरिद्वार, नाशिक, उज्जैन आणि Prayagraj या 4 ठिकाणी कुंभमेळा भरतो. कोट्यवधी भाविक या मेळ्यामध्ये श्रद्धापूर्वक सहभागी होत असतात. कुंभमेळ्याचा उगम. समुद्रमंथनाच्या पौराणिक घटनेतून कुंभमेळ्याचा उगम झाल्याचं हिंदू धर्मात मानलं जातं. अमर होण्यासाठी देव आणि दानवांनी समुद्रमंथन केलं. या समुद्रमंथनातून अमृताचा कुंभ म्हणजेच घडा बाहेर पडला. मात्र या अमृतावर हक्क कुणाचा यावरून देव आणि दानवांमध्ये संघर्ष सुरू झाला. दानवांच्या हातातून अमृत वाचवण्यासाठी इंद्रदेवाचे पुत्र जयंत याने तो अमृताचा कुंभ चंद्रदेवाकडे दिला. चंद्रदेवतेकडून अमृताचे काही थेंब Prayagraj, हरिद्वार, नाशिक आणि उज्जैन इथे सांडले अशी मान्यता आहे. त्यामुळेच या ठिकाणांना हिंदू धर्मात पवित्र तीर्थक्षेत्र म्हणून मान्यता मिळाली. मुक्तीसाठी आणि पापाचा नाश करण्यासाठी हिंदू लोक श्रद्धेने या ठिकाणी जाऊ लागली. कुंभमेळा आणि MahaKumbh मेळा यांच्यातील फरक. तर 12 वर्षांनी होणारा कुंभमेळा आणि यंदाचा कुंभमेळा यात एक महत्त्वाचा फरक आहे. Prayagraj येथे यंदा MahaKumbh मेळा भरलाय. जेव्हा 12 कुंभमेळे पूर्ण होतात तेव्हा MahaKumbh मेळा साजरा केला जातो. 2025ला Prayagraj येथे 144 वर्षांनी आलेला कुंभमेळा हा MahaKumbh मेळा भरला आहे. त्यामुळे या कुंभमेळ्याला विशेष महत्त्व प्राप्त झालं आहे. यंदा 2025 साली 144 वर्षानंतर सूर्य, चंद्र, शनी आणि बृहस्पती या 4 ग्रहांची एकाच रेषेत विशेष ग्रहस्थिती निर्माण झाली आहे. ग्रहांच्या स्थितीचा हा विशेष योग आहे. त्यामुळे 2025 मधील हा MahaKumbh गेल्या 144 वर्षात सर्वात शुभ MahaKumbh मानला जातोय. यावर्षी Prayagraj येथे महाकुंभामध्ये सुमारे 40 ते 45 कोटी भक्त सहभागी होणार असल्याचा अंदाज लावला जात आहे. एकूण 44 दिवस हा MahaKumbh चालणार आहे. या उत्सवात भक्त मोठ्या संख्येने सहभागी होऊन धार्मिक विधी आणि स्नान करणार आहेत. अमृत स्नानाची परंपरा. कुंभमेळ्यात अमृत स्नानाच्या परंपरेला विशेष महत्त्व आहे. नागा साधूंच्या धार्मिक निष्ठेमुळं या अमृत स्नानाच्या तिथींना सर्वप्रथम त्यांना स्नान करण्याची संधी मिळते. हत्ती, घोडे तसेच रथावर आरूढ होऊन हे नागा साधू कुंभमेळ्यात येतात आणि थाटामाटात स्नान करतात. म्हणूनच या अमृत स्नानाला शाही स्नान असं देखील म्हटलं जातं. 13 जानेवारी पौष पौर्णिमा, 14 जानेवारी मकर संक्रांती, 29 जानेवारी मौनी अमावस्या, 3 फेब्रुवारी वसंत पंचमी, 12 फेब्रुवारी माघी पौर्णिमा आणि 26 फेब्रुवारी महाशिवरात्री या तारखांना अमृत स्नानाच्या तिथी आहेत. या दिवशी लाखो हिंदू भाविक Prayagraj येथील गंगा, यमुना आणि सरस्वती या नद्यांच्या संगमावर अमृत स्नान करून मोक्षप्राप्तीसाठी प्रार्थना करतील. अमृत स्नान हे कुंभमेळ्याचं प्रमुख आकर्षण असतं. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि बघत राहा Civic Mirror.